एक बाई दररोज तिच्या कुटुंबातील माणसांसाठी जेवण बनवत असे आणि येणाऱ्या जाणाऱ्या कोणत्याही भुकेल्या व्यक्तीसाठी एक जास्त भाकरी बनवत असे. ती ती भाकरी खिडकीवर ठेवत असे, जी कोणीही घेऊ शकत असे. एक कुबड माणूस दररोज ती भाकरी घेत असे आणि आभार मानण्याऐवजी जाताना, तुम्ही जे वाईट कराल ते तुमच्यासोबतच राहील आणि जे चांगले कराल ते तुमच्याकडेच परत येईल, असे काहीतरी बडबडत असे. बरेच दिवस हे असेच चालू राहिले. तो कुबड दररोज भाकरी घेत राहिला आणि तेच शब्द बडबडत राहिला. तुम्ही जे वाईट कराल ते तुमच्यासोबतच राहील आणि जे चांगले कराल ते तुमच्याकडेच परत येईल. त्याच्या या कृतीने ती महिला कंटाळली आणि स्वतःला म्हणू लागली, किती विचित्र माणूस आहे तो. आभाराचा एक शब्दही बोलत नाही आणि कोणाला माहीत आहे तो काय बडबडत राहतो, त्याचा अर्थ काय आहे. एके दिवशी रागावून तिने एक निर्णय घेतला आणि म्हणाली, मी या कुबड्यापासून मुक्त होईन. आणि मग त्याच्यासाठी बनवलेल्या भाकरीमध्ये विष मिसळून खिडकीवर ती भाकरी ठेवण्याचा प्रयत्न करत असताना अचानक तिचे हात थरथर कापू लागले आणि ती थांबली, म्हणाली, अरे देवा, हे मी काय करणार होते? आणि तिने लगेच ती भाकरी चुलीत जाळली. तिने एक नवीन भाकरी बनवली आणि खिडकीवर ठेवली. दररोजप्रमाणे कुबड आला आणि भाकरी घेऊन गेला आणि तू जे काही वाईट करशील ते तुझ्यासोबत राहील आणि तू जे काही चांगले करशील ते तुझ्याकडे परत येईल, असे बडबडत निघून गेला. त्या महिलेच्या मनात काय चालले आहे याची तिला अजिबात जाणीव नव्हती. दररोज जेव्हा ती बाई खिडकीवर भाकरी ठेवायची, तेव्हा ती तिच्या घर सोडून गेलेल्या मुलाच्या सुरक्षिततेसाठी आणि चांगल्या आरोग्यासाठी आणि त्याचे सुंदर भविष्य घडवण्यासाठी त्याच्या घरी परतण्यासाठी देवाला प्रार्थना करायची. अनेक महिने त्याची कोणतीही बातमी नव्हती. त्याच संध्याकाळी कोणीतरी तिचे दार ठोठावले. तिने दार उघडून पाहिलं तर तिचा मुलगा तिच्या समोर उभा. ती थक्क झाली. तो बारीक आणि क्षीण झाला होता. त्याचे कपडे फाटलेले होते आणि त्याला भूकही लागली होती. आईला पाहताच तो म्हणाला, आई, मी इथे आहे, हा चमत्कार आहे. आज मी घरापासून एक मैल दूर असताना मला इतकी भूक लागली होती की मी खाली पडलो असतो. मी मेलो असतो. पण तेवढ्यात एक कुबड तेथून जात होता. त्याची नजर माझ्यावर पडली आणि त्याने मला त्याच्या मांडीवर घेतले. मी भुकेने मरत होतो, मी त्याला काहीतरी खायला मागितले. त्याने निश्चिंतपणे मला त्याची भाकरी दिली आणि म्हणाला, मी रोज तेच खातो, पण आज तुला माझ्यापेक्षा जास्त गरज आहे. म्हणून हे घे आणि तुझी भूक भागव. त्याचे शब्द ऐकताच आईचा चेहरा फिकट पडला. तिच्या मनात विचार आला की सकाळी तिने भाकरीत विष कसे मिसळले होते, जर तिने ती भाकरी आगीत जाळून नष्ट केली नसती तर तिच्या मुलाने ती भाकरी खाल्ली असती आणि परिणामी त्याचा मृत्यू झाला असता. आणि त्यानंतर तिला त्या शब्दांचा अर्थ अगदी स्पष्ट झाला, तुम्ही जे काही वाईट कराल ते तुमच्यासोबतच राहील आणि जे काही चांगले कराल ते तुमच्याकडे परत येईल. नेहमी चांगले करा आणि स्वतःला चांगले करण्यापासून कधीही रोखू नका, मग त्यावेळी तुमचे कौतुक किंवा प्रशंसा झाली असो वा नसो.